आज आमोशा आहे, शनी आमोशा आहे, उद्या आहे पाडवा, पाडव्याची आमोशा असं पण म्हणतात. त्यासाठी बघा आपण होम करणार आहोत. तर होमासाठी आपण काय आणलेलं आहे बघा, हे तीळ आहेत, पिवळ्या रंगाची मोहरी आहे आणि हे सातू आहेत आणि हे समिध आहे आणि हे असे थोडेसे हे आणलेत लाकडं. हे गाईच्या शेणाची गौरी आहे बघा हे. आणि हे एक्स्ट्रा आणखीन आणलेले आहेत मी, नंतर कधी तर करता येते म्हणून. केळी पण आणलेली आहेत. आणि हे समिधा म्हणून एक हे पण मिळतं, म्हणजे ही सामग्री असतं. हे सामग्री हे बघा, हे सामग्री ना अशा पद्धतीने हे बघा, ही सामग्री असते. ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे हवन सामग्री म्हणतात ह्याला, हवन सामग्री. तर हे सर्व घालायचं. आणि फुलं पण आणलेली आहेत, हे बघा फुलं पण आणलेली आहेत, नारळ आणला आहे, उद्यासाठी गुढीचं हे पण आणलेत, हार आणलेत, सर्व साहित्य आणलेलं आहे. तर आपण आता हवनची तयारी करूया. पाडव्याची आदल्या दिवशीची जी अमावस्या असते, तर आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा, जे निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात तयार झालेली असती है ना, तर ती निगेटिव्ह ऊर्जा जाण्यासाठी आपण हा हवन करत आहे. तर मी असं जाऊन हडपसरला सगळं सामान आणलेलं आहे आणि मिळतं पण तिथं सर्व सामान अशा प्रकारे. चला तर मग आपण हवनची तयारी करूया. बघा हवनच्या तयारीसाठी असं एक आपण तांब्याचं पात्र घेतलेलं आहे आणि तांब्याचं पात्रच लागतं हे, नेहमी ह्याच्यातच मी हवन करते. ठेवलेलं आहे हवनसाठी आणि त्याच्यावर हे पात्र ठेवलेलं आहे असं. मग आपण ह्याच्या बाजूने रांगोळी वगैरे घालून घेऊया. आता आपण बघा आता रांगोळी वगैरे घालून घेतलेली आहे आणि त्याच्या समोर पाट चौरंग ठेवून अशा पद्धतीने आपण हे सगळं ठेवलेलं आहे सामान. हे बघा आपण हवनचं सामग्री सगळं आता आपण ठेवलेलं आहे आणि त्याचं सगळं सामान आपण इथे ठेवत आहोत. हे बघा हवन सामग्री सगळं आपण पूजेची पूर्ण तयारी केलेली आहे. हे बघा आता पाणी तेवढं आणायचं, सगळं तयारी झालेली आहे आपली. आपण आरती वगैरे सगळं तयार करणार आहोत. हे बघा आरतीचं ताट, कापूर, कापूर पण घेतलेला आहे बघा. अशा पद्धतीनं आपण सगळी तयारी केलेली आहे. दिसली का हवनची तयारी अशी केली आपण. हे आंबे पण आणून ठेवलेले आहे उद्यासाठी. अशा प्रकारे पूर्ण तयारी केली पूजेची. खाली गौरी ठेवलेली आहे, हळदी कुंकू वगैरे टाकलेलं आहे आणि त्याच्यावर असे समिधा ठेवलेले आहेत आपण सर्व. तर आपण तूप घेतलेलं आहे आणि जे आपण सामग्री आणलेली आहे ती पण घेतलेलं आहे आणि कापूर ठेवून आपण होमची तयारी करतो आणि होम आता पेटवतो बघा. तर अशा प्रकारे आपण घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा जाण्यासाठी आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह ऊर्जा असते किंवा आपल्या मनामध्ये निगेटिव्ह ऊर्जा येतात किंवा बाहेरून काहीतरी आपल्या घरामध्ये निगेटिव्ह येतात हे ना, अशा प्रकारचे निगेटिव्ह येतात आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असतात. तर ते बाहेर जावे ह्यासाठी हा मंत्र आहे आणि ही होम आहे आणि ही आमुष्याला करतात आणि ज्याला अनुभव आहे ना ते बरोबर करतात. तर आपण मंत्र म्हणत म्हणत आपण होम करत आहोत. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरातल्या घरात होम करू शकता. आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह ऊर्जा, चांगले विचार, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी हे हवन असतं. घरातल्या आपले जे कामामध्ये जे अडथळा येतो ते काम आपले व्हावे म्हणून अशा प्रकारे आपण होम हवन करायचे आणि मंत्र म्हणायचे. हे मंत्र पण आपल्याला माहीत असावे. हे मंत्र पण देवाचेच मंत्र असतात, पण होमचे मंत्र थोडे वेगळे असतात. तर आपण हे माहीत असेल तर आपण त्या मंत्राचा उच्चार करत करत हवन करू शकता. तुम्ही 1 तास 2 तास करू शकता. त्यासाठी अशा प्रकारे ठेवायचं आणि सामग्री टाकत, तूप टाकत होम करायचा. तर मी माझ्या देवीचा होम करते, कारण माझी देवी माझ्या पाठीशी आहे सदैव, ती अशीच माझ्या घरात राहावी असं खूप वाटतं मला आणि ती खरंच आम्हा सर्वांना खूप सुख देते आणि छान वाटते पूजा वगैरे केल्यानंतर.